नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कारल्याची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. अगदी टेस्टी आणि कुरकुरीत अशी ही कारल्याची भाजी होते आणि हे कारले लगेच चिरून लगेच आपल्याला करायचे आहे. त्याला मीठ लावून वगैरे बिलकुलही ठेवायचं नाही. तर चला आता ही कारल्याची भाजी कशी करते मी तुम्ही नक्की बघा. त्या ठिकाणी मी अर्धा किलो कारले घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे आपल्याकडे जी वेपर्सची किसणी असती, जे स्लायसर असतं, त्याने आपल्याला त्याच्या स्लाईस करून घ्यायच्या. अशा स्लायसरनी जर स्लाईस केला तर एकसारख्या अशा या स्लाईस होतात. आणि त्याच्यामध्ये जे बी असतं ते कवळं असतं, तर ते कवळं बी आपण घ्यायचं, ते बीसुद्धा आपल्याला काढून टाकायचे नाही आहे. तर चला आता आपण बीसहित आपण हे किसून घेणार आहोत आणि ज्यामध्ये जे कडक बी असतं तेवढं बी आपण काढून टाकणार आहोत फक्त. तर बघा, स्लायसरनी जर याचे स्लाईस केला तर अगदी पातळ अशा कारल्याचे स्लाईस तयार होतात. तर चला आता आपण हे कारले सर्व मी स्लाईस करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर चला आता आपण बघा, अशा पद्धतीने हे सर्व कारले मी किसणीने असे स्लाईस करून घेतले आहे. आणि आता त्याला आपण भाजीमध्ये जेवढं मीठ टाकणार आहोत तेवढंच मीठ त्या कारल्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा, आता मी एक चमचाभर मीठ या कारल्याला लावून घेतलं आहे. आता एक चमचा मीठ आपण याला लावून घेतलेलं आहे. आता हे कारले फक्त मीठ लावून 2च मिनटं ठेवायचे आहेत. आपण आपली भाजीची तयारी होईपर्यंत हे कारले आपल्याला ठेवायचे आहेत. तर बघा, आता मी हे कारले एका बाऊलमध्ये भरून ठेवलेले आहेत आणि आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाल्याची तयारी होईपर्यंत आपण हे कारले झाकून ठेवूया. आणि आता यामध्ये मी घालणार आहे लसूण, लाल मिरची, खोबरं आणि जिरे. हे आपल्याला कच्चंच घ्यायचं आहे, भाजून काहीही घ्यायचं नाही. मिरची नाही, खोबरं नाही, कोणतीही वस्तू भाजून न घेता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता हे मी जास्त घेतलेलं आहे कारण मी हे जास्त बरणीमध्ये करून ठेवत असते हा मसाला. तर बघा, अशा पद्धतीने हा मसाला आपण तयार करून ठेवायचा आणि आपण जेव्हा कारले आणतो तेव्हा तो मसाला आपल्याला पटकन आपल्याला कारल्याची भाजी करता येते. तर चला आता आपण हे याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि त्याचं बारीक किस करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं असं जाडसर ते वाटून घेऊया. तर चला आता यामध्ये मी एक चमचा भरून मीठ टाकलेलं आहे आणि आता हे मिक्सरला लावू आणि त्याचा कोट तयार करून घेऊया. अशी चटणी त्याची बघा, असं जाडसरच हे ठेवायचं, जास्त बारीक करायचं नाही. आता हे आपला मसाला रेडी झालेला आहे आणि आता आपण कारल्याला फोडणी देणार आहोत. चला तर मग आता या ठिकाणी मी फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता या कारल्याच्या भाजीसाठी आपल्याला पसरट पॅनच वापरायचा आहे. आणि आता त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेली आहे आणि थोडीशी हळद टाकूया आपण आता त्यामध्ये.
जिरे, मोहरी, हळद टाकून आपण आता ही कारले फोडणीला देणार आहोत. आता याला कारल्याला रात्रभर मीठ लावून ठेवण्याची गरज नाही, काही नाही, लगेच चिरून लगेच आपण हे कारले करू शकतो आणि बिलकुलही कडू होत नाही ही भाजी. आणि आता हे कारले आपण व्यवस्थित आता परतून घेऊया तेलावर. आणि आता हे कारले आपण तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता हे कारले आपल्याला आता झाकण ठेवून हे आपल्याला 15-20 मिनिट कडक करून घ्यायचे आहेत. तर बघा आता हे कारले हलवून ठेवलेले आहेत आणि आता 15 मिनटं झाले आहे. बघा असे आपले हे कारले कडक झालेले आहेत. आणि तुम्हाला जर नुसते खायचे असतील कडक कारले तर अजून कडक केले तरी चालतात, पण हे मला टिफिनमध्ये भाजी द्यायची होती त्याच्यामुळे मी हे थोडेसे मऊसर ठेवलेले आहेत. आणि आता त्यामध्ये आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. बघा मी 1 चमचाभर मसाला त्यामध्ये आपण बारीक केलेला मसाला टाकला आहे. आणि आता कारले व्यवस्थित हलवून घेऊया आपण. आणि अगदी 2 मिनटं आपल्याला फक्त हे परतून घ्यायचं आहे. 2च मिनटं परतवायचं आणि गॅस बंद करून झाकून ठेवून द्यायचं. तर बघा आता आपला परतून झालेला आहे. आता 2 मिनटं आपण फक्त त्याच्यावर झाकण ठेवूया. आणि तर बघा ही मी सर्विंग बाउलमध्ये कारल्याची भाजी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही कारल्याची भाजी कशी वाटली तुम्हीही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि नक्की करून बघा ही कारल्याची भाजी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि अगदी जे कारले खात नाही असे सुद्धा कारले खायला लागतात अशा पद्धतीने भाजी केली तर. धन्यवाद.